तर झाला आम्ही आलेला होता वरती. आता झाली भाता पण झाली कापतात आहे. आणि आपला आलेला होता. तर मेला हा वासाडा पोर बघा पतंग उडवतोय. ती दिसली का वर? ती बघ तिकडं वर पतंग उडवतोय. तर हा बघा वासाडा मोठा गेला आणि त्याची पतंग घेतला. काय रे पोरा करतो?
पतंग उडवतोय मेले ह्या दलिद्रन घेतला न पतंग.
कोणी घेतला?
ह्या रंगी.
तर त्याच्याकडे मागायची नाही काय?
तर मेला देत नाही.
देत नाही?
हम्म.
यायची वडून रील उडलायला तुला ठेवला ना काय?
होय.
आता झाला सपाटा.
ओ दल्ला ह्या पोरान दलिद्रन ताबका तिकडे तिथसर नेला नाही पतंग.
त्याचा वाटोला झाला. मला पण घेऊ दे पतंग, मी पण घेतो. हा वाईट. हे, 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 दे, दे, दे. पतंग दे, पतंग दे.
काय करणार?
अरे दे. यो! अरे वाटोला झाला, पतंग तुटले रो.
अच्छी अच्छी अच्छी. तुम्ही हा धरा, मी करतो.
हा?
हा धरा.
कोण तू?
मी सांगतो.
थांब, ज्याला शिकवल्याशिवाय तुला समजणार नाही.
मला सगळा येतो, मग मी उडवली. उडवाय कोण नाही येत. ह्या सगळे येतात.
काय बोला?
उडवाय उडवाय किती गाण पट्ट माहिती काय तुम्हाला?
लहान बाटे ना हो, तू सोडून दे पतंग.
मी उडवले मेहनती.
सोडू सोडू सोडी द्या राटीच्या. सोड सोड.
Oh no!
चल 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 चल.
काय तुमचं स्पीड आहे हो?
वर राह, तुला काय जो समजतंय. चाल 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 चाल, उडा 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 उडा.
अहो, ती पतंग बघा ना.
अरे पतंग काय 2 मिनिटात खाली आले पाहिजे. चाल चाल तिकडून.
जोरात तुटला.
जा, झाला वाटोला.
बांधा बांधा, लवकर बांधा.
घे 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 घे. त्याला बांध, ह्याला बांध, ह्याला बांध पटकन. म्हणून मेलो तुम्हाला हे करीत नाही.
आता दिसणार. अबे, टिक्क्या बिक्या लावून ही करतात आहे. काय
चल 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 चल, घे घे घे.
या ग, पडत आलाय, पडत आलाय, घ्या लवकर.
घे लवकर, घे लवकर, घे लवकर घे. पतंग कशी उडवायची तुम्हाला शिकवायला पाहिजे. पटापट पटापट घे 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 घे. तिकडे घे, तिकडे घे, तिकडे घे, तिकडे घे. पटापट पटापट घे. मागं घे, मागं घे, मागं घे, मागं घे.
काय दादा, तुम्ही तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा.
कुठं कुठं? हा, घे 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 घे.
आवा आवा, कमी लागेल रे, जावा आवा लवकर.
अरे स्पीड काय आहे बघ, नुसती मशीन.
अरे दमलो रे.
काय थांबणार मी असं ते येणार गुंडेल पण झाला असता.
मेला वासाडा सांगणार गुड्डाला तुझा सोड नाही नाट करीन. मेलो वासाडा उडवायला गुंडायला मला सांगताव काय? तुझा साधा सपाटा.
मी कसं कामाचं माणूस ना, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला आणता.
खाली नाही पडली पाहिजे.
हातात घेणार बस.
हातात घे, हातात घे. खाली जमिनीला टच नाही झाली पाहिजे. शाबास. अशी पतंग उतरवायची. हा झाला, आम्ही आलेला होता वरती पतंग उडवायला. ते पतंग उतरवलेले आता आणि आता आम्ही चाललोय घरी. ओ लय कडाक्याचा ऊन लागतोय लय. काय करूया, नदीवर जाऊया का? जायला लागेल. अरे वाटू झाला झोप त्या उन्हाचा. पाऊस पण पडतो, ऊन पण पडतं, गावात पण चिकार.